आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. वारुळाला जाऊया ग नागराजाला.
महादेवा येता रे शंकर राजा, येतो तुया वरी गा, सोनियाची सुरीन नको ठेवू मानेवरी. हर
हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी ग्रामीण भागात
हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी येतो. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. एका
साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, त्यामुळे सापाविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. हा सण मोठ्या उत्साहात साजरा
महिन्यात येणारा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यात पाचव्या दिवशी सर्वत्र आनंदात साजरा केला जातो. नागपंचमी
दिवशी नागदेवता किंवा नागाची पूजा केली जाते आणि त्यांना दुधाने आंघोळ घातली जाते.
मी तुम्हाला आज नागपंचमीच्याबद्दल थोडी थोडक्यात माहिती सांगणार आहे.
ह्या दिवशी आपल्याकडे आदल्या दिवशी करंज्या, वड्या, पात्या, फुलोरा, म्हणजे ही एक संस्कृती जपण्यासाठी हा एक सण. आणि लोकांना नागद्वार इथे जे लोक जातात, यात्रा पण असते, त्या यात्रेला जे लोक जातात ते त्यांच्याकडे महादेवाची पूजा करून म्हणजे फुलोरा वगैरे करतात. तर सगळ्यात प्रथम नागपंचमीला नागाची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे महादेवाची सुद्धा पूजा केली जाते. त्या दिवशी बेलाची पानं अर्पण करतात. काही लोक दूध पण पाजतात नागाला. त्याचप्रमाणे काहींच्या घरी लिंबांचे जे जुने जे लोक होते ते लिंब जे असतात, लिंबांचे खेळ खेळायचे की सगळ्यात स्पर्धा लावायचे की सगळ्यात दूर लिंबू कुणाचा जाईल, मग त्याच्यावर त्यांना बक्षीस मिळायचं.
देऊया ग नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग.
बाई ग दूधला ह्या वाहूया ग नागराजाला, बाई ग दूधला ह्या वाहूया ग.